मित्रांनो, रील स्टार आक्या बनसोडेवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यानंतर आता सोशल मीडियावर एका चर्चेला उधाण आलंय. आक्या बनसोडेवर हल्ला करण्यासाठी कट रचण्यात आला आणि संपूर्ण प्लॅनिंग करून आक्या बनसोडेला मारण्याचा प्लॅन बनवण्यात आला आहे असा अंदाज लावला जात आहे. आक्या बनसोडेवर हल्ला करणाऱ्या तिघा जणांना वाघोली पोलिसांकडून अटक करण्यात आले असले तरी आक्यावर हल्ला करण्यापाठीमागे कुठे ना कुठे सिद्धार्थ वाघमारे उर्फ यू सिद्ध्याचा देखील हात असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. कारण आक्या बनसोडे आणि सिद्धार्थ वाघमारे या दोघांमध्ये you dialogue कोणाचा यावरून चांगलाच वाद पेटला होता आणि अजून देखील हा वाद कायमच आहे. आक्या बनसोडे आणि सिद्धार्थ वाघमारे हे दोघे पण एकमेकांच्या विरोधात रील बनवतात आणि त्या रील्सच्या माध्यमातून एकमेकांना धमक्या देखील देत असतात. त्यामुळेच आक्या बनसोडेवर हल्ला करण्यामागे कुठे ना कुठे सिद्धार्थ वाघमारेचा देखील हात असल्याची शंका वर्तवली जात आहे. आक्या बनसोडेवर हल्ला करणाऱ्या तिघांना वाघोली पोलिसांनी अटक केली. त्यामध्ये दोघा जणांचे नाव समोर आले. अनिकेत दीपक वानखेडे आणि प्रवीण गोविंद माने आणि यांचा अजून एक साथीदार असे मिळून तिघांनी आक्या बनसोडेवर हल्ला केला होता. त्यामध्ये आक्या बनसोडेच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठाजवळ तसेच पायाच्या मांडीवर हल्ला करण्यात आला होता. पोलीस या तिघा आरोपींची पूछताछ करत आहे. परंतु कुठे ना कुठे आक्या बनसोडेवर झालेल्या हल्ल्यात सिध्या वाघमारेचा देखील हात असल्याची शंका वर्तवली जात आहे. परंतु आक्या आणि सिध्या हे दोघेजण एकेकाळचे पक्के मित्र होते. पण या दोघांपैकी you dialogue कोणाचा यावरून या दोघांमध्ये फूट पडली होती. त्यामुळे या सिद्ध्यावर आता संशय घेतला जात आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.